मुन्नार गावात काय
मित्रांनो,
मी काय म्हणतो, आता वांदे गेले.
मुन्नारचं हे शेवटचं टोक काही क्षणात आपण तिथं स्पर्श करतोय आणि त्याच्या आजूबाजूला हे चहाचे मळे पहा. चहाचे मळे आपण सावकाशपणे या उच्चतम टोकावरती आता काही क्षणामध्ये पोहोचतोय.
ऊन सोन्याचा खेळ सुरू आहे.
हे पहा, अगदी हिरव्यागार गवतासारखे दिसणारे, मात्र केरळला ही देणगी मिळाली निसर्गाकडून की हे चहाचे मळे आहेत.
कमी झाले. धुक्यामुळे.
हे पहा, चहाचे मळे उंच उंच टेकड्यांवर अगदी सुव्यवस्थितपणे हे चहाची लागवड करण्यात आलेली आहे. संपूर्ण भारत अथवा भारताच्या बाहेर सुद्धा आपण उत्साहवर्धक पेय म्हणून ज्या चहाची ओळख करून घेतलेली आहे, किंबहुना त्याला उत्साहवर्धक पेय म्हणून ओळखलं जातं. अशा चहाचे हे जे मळे आहेत ते अत्यंत सुंदरपणे.
कॅमेरा उभा ठेव नाही तर आडवा ठेव, हलवू नको. नीट होत नाही. सर्जेराव, एकच पोझिशन ठेव.
कुठली तरी एकच पोझिशन राहिली.